pavitra portal shikshak bharti टप्पा दोनची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आपल्यासाठी गुड न्यूज आहे. प्राधान्यक्रम अर्थातच preferences भरण्याची सुविधा सुरू झालेली असून सदर मुदत किती आहे व प्राधान्यक्रम कोण लॉक करू शकतो, तसेच प्राधान्यक्रम जनरेट कसे करावे हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर हे आलेलं कालचं सूचना पत्रक दिनांक आहे चोवीस चार दोन हजार पंचवीसचं. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमबाबत सर्वसाधारण सूचना. टेट दोन हजार बावीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्राधान्यक्रम सध्या भरले जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपलं प्रोफाईल दुरुस्ती करण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली होती. आता त्या ठिकाणी आपल्याला प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करायचे आहेत. या ठिकाणी सर्वात प्रथम आपण मुदत पाहूया. बघा, उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक, बघा मित्रांनो हे महत्त्वाचं आहे, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत सदर सुविधा देण्यात आलेली आहे. याच मुदतीत आपल्या प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणं आवश्यक आहे, तेव्हाच आपला भरतीमध्ये विचार करण्यात येईल. मित्रांनो, अजून सर्वात भरपूर सूचना दिलेल्या आहेत, त्या सविस्तर आपण वाचू शकतो. शेवटची महत्त्वाची सूचना बघा मित्रांनो, उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराच्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. शासन निर्णय तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर अशा उमेदवारांना पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार अर्ज केल्यास तो निवडीसाठी त्याच गुणवत्तेनुसार पूर्वी झालेल्या गटात म्हणजे एक ते पाच मध्ये त्याची शिफारस झालेली असेल आधी या आधी, तर पुन्हा तो एक ते पाच साठी पात्र ठरणार नाही. जर तो वरचा गट असेल सहावी ते आठवी, नववी नववी ते बारावी, तर तो त्यासाठी तो पात्र ठरू शकतो. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास या ठिकाणी ईमेल दिलेला आहे इज्जू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर आपण संपर्क साधू शकतो मित्रांनो. तर सदर सुविधा ही खूप कमी कालावधीसाठी आहे, तरी सर्व मित्रांनी आपल्या प्राधान्यक्रम लवकरात लवकर जनरेट करून ते डाउनलोड करून घ्यावे, त्यांना क्रम देऊन नंतर ते पुन्हा ऑनलाईन त्या ठिकाणी आपले प्राधान्यक्रम द्यावेत, हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.